हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आम्ही आलेलो आहोत तलोजाला आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे विहान आहे, इकडे किंजल, इकडे भाग्यश्रीताई म्हणजे माझी मोठी बहीण आणि इकडे समर्थ आहे आणि इकडे आपला युवांश. तर आज आम्ही चाललेलो आहोत बड्डेला आणि बड्डे आहे मैथिलीचा आणि हा बड्डे आहे पाचवा. तर चला आपण तिकडे जाऊया आणि भेटूया, बघूया तिकडचं डेकोरेशन वगैरे कसं आहे आणि कसा बड्डे सेलिब्रेशन होतो ते. चला जायचंय, चला. तर जस्ट आम्ही बड्डे गर्लच्या घरी आलेलो आहोत. चला आपण बघूया डेकोरेशन कसं आहे आणि बड्डे गर्लच्या मम्मीला पण भेटूया. ये ग इकडं. तर ही बड्डे गर्लची मम्मी
बर्थडे गर्ल कुठे आहे?
बघ, दाखव आता कशी तयारी केली तू जरा, फिर जरा गोल राहून मार. हा, तर कमेंट करून नक्की सांगा ही कशी दिसते. चला आपण बड्डे गर्लला भेटूया. तर तुम्हाला बड्डे गर्लची आत्या दाखवते. इकडे बघ ना.
नाही की हेअरस्टाईल ना प- पसंत नाही.
आता हेअरस्टाईल हिची चांगली आहे की नाही तुम्ही सांगा.
ए मम्मीने विचारलं.
थांब मम्मी, एक मिनिट.
त्याच्या नाटक
आणि परत आपण बघू हिची दुसरी हेअरस्टाईल कशी असणार आहे ते. म्हणजे ही केक कापण्याच्या अगोदरची का? आता केक कापल्यानंतरची. चला. अरे बर्थडे गर्ल हाय, कशी आहेस? बोल, हाय कर ना इकडे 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 लवकर इकडे. तर ही आहे आपली मस्त की बर्थडे गर्ल. चिनू हात पकड, गोल फिर. अरे वा, हा केक आहे आणि इकडे सगळेजण बसले. बर्थडे गर्लचे पप्पा हाय कर रे. हा, झाली का तयारी? मग आता काय करतं, केक ओपन करतं का?
हो ठेवा त्याला की.
थांब जरा दोन मिनिटं. दाजी हाय, दाजी हाय. बोला तर हाय. आता मी हाय करतो आणि तुम्ही काहीच बोलत नाही. आशू दादा हाय. कुठे गेला सागर? का आला? ये इकडे बघ बेटा. युवांश हाय. ए युवांश
इकडं इकडं माणसं बघून घाबरला तो.
का आला? काय?
सेकंड लुक, सोनूचा सेकंड लुक. आता कसं वाटतं तुला?
तुम्हाला कसं वाटतं?
तेच ना, आम्हाला आता बरं वाटतं. तुला कसं वाटतं सांग.
वाटते.
ज्योती, झाली का नाही तयारी?
नऊ वाजले. आमची मामी.
हेमंत कवा चल. आणि इकडे आरती पाटीलचं आगमन झालेलं आहे. पाटीलच ना? पाटीलच. ए शेंबडे, इकडे बघ. ए हाय, जा.
ताई हो, फॅन बंद करा.
तर चिनूला चिनूच्या आजीकडून काय बघू? हार. चला. अरे वा वा, हे टाळे वाजवा ना तुम्ही.
अरे लहान असल्यावर
काय वा?
अरे पण नंतर फॅमिली आली असते ना.
द्यायची बोलते रे बघ. तिला उभं आहे ना.
चल बारकी बाई.
ये साईडला ज्योती. थांब एक मिनिट, थांब. ज्योती साईडला.
मी सांगितलं.
थांब ना, एकच
वा वा
ये आता.
वा. ऐ.
इकडे बघ. ए चिनू.
जसा पहिलाच बर्थडे ये चिनू.
गप ना, आता हस ना. बर्थडे बर्थडे बर्थडे
चालू केली व्हिडिओ.
हे घे, यातले पट्ट्या घाला.
ए बाई, इकडे बघ, इकडे बघ. ए, ए, इकडे बघ, इकडे बघ.
असा
इकडे बघ चिनू.
पहिली बघते.
ते पण हातात दे असं.
चिनू पाठी हो, चिनू पाठी हो, चिनू.
तुझी काढ.
इकडे बघ.
मम्मीचा वेगळा, पप्पाचा वेगळा.
इकडे बघ. ओके, चला आता कापा तुम्ही केक.
या तिच्या पट्ट्या घाला. मामीचा फोटो काढ.
कर आरती, तू कर.
ए ताई, आरती ताई, तिला पाठवा ना तिथं केक कापायला.
Okay. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Maithili, happy birthday to you.
खुश चिनू, खुश का आता?
ए हा, व्हेरी गुड. असंच. ए घे मग.
नाही हो, राहील.
केक काढून ठेवू ना.
इकडे बघ, इकडे बघ. ए चिनू.
अगं केक खा.
ए त्यांची पोरीला
आता नाही गंधा येतो. बाई बाई सोनू.
हे म्हणता इकडे बघ. थांब थांब एक मिनिट.
चिनू इकडे बघ तू.
थांबा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा,
एक फोटोचं पाचशे रुपये.
इकडे बघ, इकडे बघा. चिनू इकडे बघ. बघा.
इकडे बघ. देखो पहिले ज्योती.
चिनू जरा स्माइल दे ना, लावी सगळे थोबाडला केक.
आता काय झालं, काय झालं सांग. नाही सांग तू सांग. इकडे बघ, इकडे बघ. आ?
आलतो आलतो.
भांडण, जोरदार भांडण. इकडे बघ.
अरे देवा.
अरे वा वा वा, दाखव बेटा एकदा बघू कोण आहे ही? तू आहेस? अरे वा, हसली बाबा, हसली एकदाशी बघ. सोनू इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघा. हे खालती करतो.
हा
मला
सोनू जरा कमी जेव, कमी जेव.
अरे
तर इथं मस्त की आता तुम्हाला दाखवते मी. मिरच्या राहिल्या ना फक्त, बाकी चिल्ली पुलाव बिलाव सगळा संपलेला आहे आमचा. आणि दाजीना मिरच्या पार्सल द्यायच्या आहेत, नेता ना मिरच्या
नाही दाजीना ना अं, बोलतो सगळ्या भाज्या बिज्या नेल्या, फक्त मिरच्याच न्यायच्या बाकी आहेत. तर ते मिरच्या बा- काय देव का ना सांग
जे टोप दे भरचल ग्लास.
दाजी बरंच क्या दे ना, ते पाणी पिले तो आता उष्ण गरम करून द्या.
आणि आता आता इथे मस्त की सगळ्यांनी त्यांना कोणत्या जण दिसली तुम्हाला बटाट्याची उसल? इकडे बघ, आत्याही बटाट्याची उसल घेतले, म्हणजे स्पेशल भाजी घरवाल्यांना.
पॅक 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 बद पलाला बाबूच्या घरी गेला.
चला. हे म्हणजे जेवलास का तू?
नाही.
चला मग.
नाही.
ए, जायचं का?
मुलीचा बर्थडे म्हणून जेवत नाही.
म्हणून नाही जेव का?
हा.
आता पब्लिकने बघलं नसतं ना.
झोप लागेल आज. हे म्हण आमच्या घरा कवा येशील?
नाही, तसं काय मग झोपत नाही.
कवा गेला आमच्या घरा पोऱ्या?
बरेच जणांनी कंप्लीट केली, बरेच जणांनी कंप्लीट.
हा? लहानाचा मोठा झाला पण आता बायको नाही विसरला.
ए मामी, आम्हाला तर वाटतं पोरच नाही तर.
हा?
मला तर वाटतं आमच्या घरात पोरच ना.
तुमच्या घरात पोरच ना.
येतच ना म्हणजे.
तनू.
तनू पळाली.
जेली पण.
जेली यशला सोराला नेले.
नुसत्या सुखावात का ते?
काय बोलतो, कॉलेज जायचं तिला.
नाही, आता लवली सौद्याला खातो तो मा शाळेत जातो ना आता पोऱ्या नाही माझा म्हणजे.
झालं.
या ना मामी.
ए पिल्लू,
हा.
अरे ही बहिणीच कुठं होती?
चला जाऊ, चला आतमध्ये चला. हे एवढे चिनूचे सगळे गिफ्ट आहेत, तर तुम्हाला दाखवतो आम्ही अं, सगळे ओपन करून.
इथं नाही ना काय अजून
बघू शकता तुम्ही केवढे गिफ्ट आहेत.
थोडस
अरे वा वा वा. चला, ओपन करायचे का आपण?
हो घे. थांबा ताई.
चला, ओके ओके. वा, युवांशने घेतलं.
ना समोपाला जा, समोपा समोपाला जा जा.
काय आलं समू? दहा पाहिजे. दा.
कौन सा?
झोप आली असेल ना माझ्या पोराला. चला झोपा, चला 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 चला.
हाय ते ते मुंग्या हे बघा, हे बघा इथं इथं ए बियान दे मामाला
बाबू.
हाँ, मैं ठीक है ना भाई, करेगा करेगा ना भाई अपन
फोन करून दे इथं काय?
काय झालं ते?
हिसाब.
अगं बघ किती मुंग्यांचं स्वागत.
ठीक है, हाँ, चलेगा, चल खाली चल खाली करो.
पाहुण्यांनी काय केला आणि सगळा ते केक सगळा सांडवला ना म्हणून.
हाँ.
अगं बाई, एक पो बाई येईल ती तिथं.
तर आता इकडे सगळेजण निघतात. बाकीच चालली इकडे, मम्मी चालली, मम्मी चालली,
मामी चिचपडला आई चालले आळंदीला आज गेली.
बाबा चालले तुम्ही, बाय.
आईनी एक वर्षाची पोरगी. हा.
मम्मी बाय.
बाय. अरे मामी रडता, त्यांना राहायचे.
चला, हा ओके.
थांबा. ए बाय करत ग पिलू, पिलू बाय करत.
ए सोनू.
मामाला आणते सून बाय सोन आठ दिवस राहायला येतो.
हा, चालेल चालेल. राहू दे ना मामा.
तर चला, आता सगळेजण निघतात, तर मी ब्लॉगला आता आपल्या इथेच एंड करते. तर कसं वाटलं ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला काय आवडलं ते.
मामी हो, ठेवली मग ना ठेवली. आज किती वर्ष झाली तो आई.
तोपर्यंत बाय.